पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. चहूबाजूने जेव्हा प्रश्न आणि संकट आपल्यावर वार करत असतात तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपात उत्तरांचे दैवी हात आपल्याला साथ देत सांभाळ करत असतात. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी, जनारक्षणा कारणे नीचयोनी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी.
विष्णूंच्या दशावतारांपैकी मत्स्य, कूर्म आणि वराह या पहिल्या तीन अवतारांचा उल्लेख आहे ना या श्लोकात?
हो, बरोबर आहे. प्रलय काळामध्ये मनूचं रक्षण करण्यासाठी विष्णूंनी मत्स्यावतार घेतला. जेव्हा समुद्र मंथन करत होते ना त्यावेळेला मेरू पर्वताची रवी केलेली होती घुसळण्यासाठी बरं का. पण मेरू पर्वत हा समुद्राची खोली जास्त असल्यामुळे बुडायला लागला. मग त्याला खालनं आधार देण्याची गरज होती, म्हणून विष्णूंनी कूर्मावतार घेतला आणि हिरण्याक्ष राक्षसाचा पराभव करून बुडणाऱ्या पृथ्वीला वाचवण्यासाठी वराह अवतार घेतला असं रामदास स्वामी म्हणतात आणि आपल्याला सतत आठवण करून देताना सांगतायत.
उपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
रामदास स्वामी आपल्याला वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की कितीही संकट आली तरी डगमगू नका, सकारात्मक विचार करा, प्रयत्न करा आणि मग देवाची आणि दैवाची सुद्धा तुम्हाला साथ लाभेल. तो तुमची उपेक्षा करणार नाही. कोविडचंच उदाहरण घेऊया ना. दोन वर्ष संपूर्ण जग बंद पडलं होतं, पण माणसाने प्रयत्न केले, कोविडची लस शोधून काढली आणि मग सगळं सुरळीत छान सुरू झालं की नाही?
ज्याला जेव्हा आधार देण्याची गरज असते ना, ती नेमकेपणाने देणाऱ्याला आपण देवमाणूस म्हणतो. अलीकडेच मी तो अनुभव घेतला. मी अंजरले नावाच्या गावात गेले होते. या गावाला चार वर्षापूर्वी वादळाने पार झोडपलं होतं. माडाची झाडं पडली, वाड्या उद्ध्वस्त झाल्या, घराची कौलं देखील उडून गेली. हताश झालेल्या गावकऱ्यांना आधार द्यायला गावातलीच काही शहाणी माणसं पुढे आली. गावातले मुख्याध्यापक, वकील, व्यावसायिक सगळे आपापली पत विसरून गवंडीकाम, सुतारकाम, हमाली अशी सगळी कामं करू लागले. श्रमाचं फळ, एकीचं बळ यांच्या आधारे त्यांनी सगळ्यांनी मिळून या अस्मानी संकटावर पुरती मात केली. जे गाव तेव्हा ओसाड झालं होतं ना, त्या गावात आज छान केळीच्या बागा फुलल्या आहेत.
हा, म्हणजे प्रलयानंतर जीवसृष्टी वाचावी म्हणून विष्णूने मत्स्यावतार घेतला होता की नाही? मग तशीच वागली नाही सगळी लोक. आणि समुद्र मंथनानंतर अमृत मिळावं म्हणून विष्णूने कुर्मावतार घेतला होता ना. मग तसंच सगळ्या या लोकांना नवसंजीवनी मिळावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलं की नाही प्रयत्न? यातून आपण शिकायचं हेच की निसर्गातल्या प्रत्येकामध्ये अभूतपूर्व शक्ती आहे आणि निसर्ग साखळी जर सुरळीत चालू राहिली तरच माणूस व्यवस्थित जगू शकतो. म्हणूनच प्रत्येकाचं महत्व आपण जाणलं पाहिजे आणि तसं आपलं वागणं असलं पाहिजे.
हो खरंय, मला पालींची खूप भीती वाटते, कारण की ती अचानकच समोर येते आणि दिसते सुद्धा किती विचित्र. पण हीच पाल रोगराई पसरवणारे डास, माश्या, कोळी, झुरळ खाते, त्याच्यामुळे ती सुद्धा किती महत्वाची असते.
चला, कळलं ना तुला हे? बरं झालं. मनाच्या श्लोकाच्या व्हिडिओच्या निमित्तानं घराघरात संवाद साधावा आणि कशाच्या तरी मागे नुसतंच धावत सुटण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीचा अर्थ जाणून घेऊन जगण्याला अर्थ यावा म्हणूनच हा उपक्रम सुरू केलाय मी.
तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या जगण्या वागण्यातील उदाहरणं देत देत हा अर्थ समजवताय ना, त्यामुळे तो समजतोय, आवडतोय आणि पटतोय सुद्धा.
हो हो, जगताना अनेक प्रश्न निर्माण होतात, अस्वस्थता येते. अशा वेळेला आपुलकीचा आधार देणारी जी मंडळी आपल्याला भेटतात ती देवासारखीच असतात असं मला वाटतं. म्हणजे घराघरामध्ये लहान मुलं असतात, त्यांच्याकडे सुद्धा लहान आहेत ती असं म्हणून दुर्लक्ष करतात मंडळी, पण असं करता कामा नये, कारण ती सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला इतकी छान मदत करतात.
अगदी बरोबर बोललात तुम्ही. माझं बाळ आता दोन महिन्यांचं झालंय. प्रेग्नन्सीमध्ये आणि आता सुद्धा खरंच सांगते, मला सगळ्यात जास्त मदत अन्वीची झाली आहे.
किती छान. मुलांशी मैत्री केली ना की मोठ्या मोठ्या कामांमध्ये सुद्धा त्यांची मदत मिळते, सल्ला मिळतो. हा तर माझा सुद्धा अनुभव आहे. अनेक वेळेला मी गोंधळून गेलेली असते आणि मुलांशी बोलले ना की मग माझ्या विचारांना अगदी छान दिशा मिळते. उत्तम संस्कारांनी मनं जोडली गेली की मिळतोच भक्कम आधार आणि आनंददायी होतो जगण्याचा व्यवहार. लक्षात हे ठेवायला हवं की सृष्टीतल्या प्रत्येकातच असतो देवाचा म्हणजेच चांगुलपणाचा अवतार.
मला आत्ता या क्षणी तुमच्याशी बोलताना काय वाटतंय ना, ते नाही सांगता येणार शब्दांमध्ये. अनपेक्षित आनंद एवढंच सांगू शकेन फार तर मी.
हो, खरंच खूप आनंद झालाय, कारण वेगळा विचार करण्याची सवय लागली आता.
आणखीन एक गोष्ट सांगू, डार्विननं उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतात काय म्हटलं की जीवसृष्टी पहिल्यांदा पाण्यात निर्माण झाली, मग उभयचर, मग भूचर. आपल्या दशावतारामध्ये हे आधीच सांगून ठेवलेलं आहे, मत्स्यावतार, कूर्मावतार, वराहावतार. नाही म्हणजे मला हे म्हणायचंय की विज्ञानानं अनेक वर्षांनी जे सिद्ध केलं ते आपल्याकडे आधीच ऋषीमुनींना ज्ञात होतं आणि त्यांनी ते लिहून सुद्धा ठेवलं होतं. या निमित्तानं मनाच्या श्लोकांचे व्हिडिओ करत असताना हे सुद्धा तुम्हा सगळ्यांपर्यंत मला आवर्जून पोचवावं असं वाटतं. तुम्हाला जर उपक्रम आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. काय असतं, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. मी व्हिडिओज बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रसाराचं काम करा, म्हणजे मग आपण सगळे मिळून म्हणू शकू itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.